मग मावशी, मावशीच ना? कसं राहते याची प्रोसिजर सांगा बरं जरासं. कसं कसं करावं लागते सांगा जरासं.
काय? उलटी करायची, हे करायचं, ते करायचं, सांग.
कसं करावं लागते सांगा.
हे भाजायचा का माल?
हा.
हाय, आधी टाकायचा वाळून.
हा.
मग फिरवायचा गरा गरा.
हा.
आणि मग खाली वरी करायचा धारानं.
अच्छा.
आणि मग टाकून द्यायचे. तुझ्या मम्मीला आहे ना, ये शिकव. मया भाता मारायचं शिकतो.
<laughs>
हो. आता काय भोयाचा धंदा करतो काय तू बी?
करू दे ना, तुला तेवढाच आधार होते की.
चालतं म्हणायला.
काय काय आई?
नाही.
तू का?
खेड्याला चाल म्हणाल तिला माझ्या संग.
हा, हा. पुष्पाबाई तेवढीच खबर राहिले नाही का?
आता हे काम करावं लागते, सगळे काम हातात ठेवा लागते तर.
मावशीला यावं का?
एकाच कामावर ठेवले.
कोण, कोण, कोण?
मावशी.
हा. <laughs> पहा आमचे पुष्पाबाई कसे करायले, हळूहळू हळूहळू.
हळूहळू म्हणजे आता आम्ही शिकायलो नवीन.
आई, त्याला फुटू तर दे.
फुटते तर जरा ते, याला असं करावं लागते, वाळू टाका लागते.
अरे, जिसका काम उसी को साजे और करे तो डंका बाजे, अशी गोष्ट झाली ती.
अरे, तसं नसते रे बाबा, सगळ्यालाच शिका लागत असते.
झूठ बोले कौवा काटे, कल कल गरिया, मर मर के चले जाएंगे, हम आपको ले आए.
काय पारू बाई ग.
है की नाही रे, बरोबर आहे? झूठ बोले कौवा काटे, राम अयोध्या से आए, चले जाएंगे, हम बजरंग ले आए.
म्हण, गाणं म्हण, म्हण.
वा वा वा, मस्त मावशी, मस्त. मावशी, किती वर्षापासून करता तुम्ही?
हे का?
हा.
बाई, मी जरा हिच्याहून मोठी असेल बघ.
हिच्याहून का?
हा, 10 वर्षाची असेल तेव्हापासून चालू आहे बघ माझं.
बर, बरं आहे की, चालते की.
तर चालते.
हा.
आता बेपार होईये, चालना तर काय झालं? हे कागद रुकावट झालते.
हा?
हे कागद रुकावट झालते आमचे गोदावरी वटाणे फुटाण्याचे. हा, वरी रुकावट झालते कागद. आले तर आज. होय.
हो, कोणाला पाहिजे असाल तर ऍड्रेस सांगून देईल, कमेंट्स करत चला.
माल आम्हाला कमी किमतीमध्ये पाठवा, हे करा, ते करा.
फुटाणे सगळं भाजून भेटते मावशीकडे आमच्या.
येता.
मावशी, असं धरून ठेव, इकडे बघ. हा, मस्त मस्त.
तर ते वरी कागद दिले होते आमचा समाज जे राहावा म्हणून. हा, तर तिथं थकीत झालते ते.